या देशामध्ये कुठल्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा माणूस राजा बनू शकतो. बाबासाहेबाच्या संविधानाने प्रत्येकाला राजा बनण्याचा अधिकार दिला. अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री बनले, प्युअर ब्राह्मण. इकडे तीनशे ब्राह्मणांनी एका शूद्राचा राज्याभिषेक नाकारला मनुस्मृतीचा आधार घेऊन. बाबासाहेबांनी संविधान दिलं, या देशाचा राजा बनला अटल बिहारी वाजपेयी. आणि त्यावेळेसचे राष्ट्रपती होते के आर नारायण, अतिशूद्र. एका ब्राह्मणांनी शूद्राचा राज्याभिषेक नाकारला, ती मनुस्मृती. आणि या देशाच्या प्रधानमंत्र्याला जेव्हा शपथ घ्यायची असते, तो राष्ट्रपतीकडून घेते. त्यावेळेसचा राष्ट्रपती शूद्र होता, राजा ब्राह्मण होता. एका शूद्राचा राज्याभिषेक ब्राह्मणांनी नाकारला, ती मनुस्मृती. आणि एका शूद्राने एका ब्राह्मणाचा राज्याभिषेक केला, ते संविधान. हे संविधान इथल्या शोषित, पीडित, वंचित, दुर्लक्षित माणसाला अधिकार देते. धर्म.